माझे पूर्ण नाव विभांशु खुशाल पुसाम. मी पाचव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा मालेवाडा. मी शंभर ते शंभरची संख्या उलटे म्हणणार आहे.
शंभरपासून. हां.
शंभरपासून उलटे संख्या म्हणणार आहे.
हां.
शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, ब्याण्णव, एक्याण्णव, नव्वद, एकोणनव्वद, अठ्ठ्याऐंशी, सत्त्याऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी, ब्याऐंशी, एक्याऐंशी, ऐंशी, एकोणऐंशी, अठ्ठ्याहत्तर, सत्याहत्तर, शहात्तर, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर, बहात्तर, एकाहत्तर, सत्तर, एकोणसत्तर, अडुसष्ट, सदुसष्ट, सहा सहासष्ट, पासष्ट, चौसष्ट, चौ चौसष्ट, त्रेसष्ट, बासष्ट, एकसष्ट, साठ, एकोणसाठ, अठ्ठावन्न, स सत्तावन्न, छप्पन, पंचावन्न, चौपन्न, त्र्या त्रेपन्न, ब्या बावन्न, एकावन्न, पन्नास, एकोणपन्नास, अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस, शेहेचाळीस, पंचेचाळीस, चौवेचाळीस, त्रेचाळीस, बेचाळीस, एक्केचाळीस, चाळीस, एक एकोणचाळीस, अडतीस, सदतीस, छत्तीस, पस्तीस, चौतीस, तेहतीस, बत्तीस, एकतीस, तीस, एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस, पंचवीस, चोवीस, तेवीस, एकवीस, वीस, एकोणवीस, एक अठरा, सतरा, सोळा, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
छान, टाळ्या वाजवा. यानं घेतला वेळ दोन मिनिट.